ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त केळगाव येथे एकावन्न जणांचे रक्तदान, युवकांनी दिला सामाजिक संदेश. निलंगा तालुक्यातील केळगाव येथे व व पयामे इन्सानियत फाउंडेशन केळगाव व युथ मुवमेंट ऑफ महाराष्ट्र गावातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात एकावन्न जणांनी रक्तदान केले. शिबिराचे उद्घाटन मुश्ताक पटेल यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी प्रेषित मोहम्मद सल्ल पैगंबर यांच्या मानव कल्याणाच्या विचारावर प्रकाश टाकला, तसेच रक्तदानाचे महत्त्व सांगितले. यावेळी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रक्तपेढीचे समाजसेवा अधीक्षक नितीन मुंढे, शफीक शेख यांनी रक्त संकलन केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी गावातील मुस्लिम पायामे इन्सानियत फाउंडेशनचे शफीक शेख, सहिल मुळे, मनसूर शेख, अतुल पटेल, अझर मुळे, शाहरुख मुजावर, रिजवान मुल्ला, मोहसिन पांढरे, इम्रान पटेल, मदार माकणे, मोहसिन पठाण, अझर शेख, वहीद दलिंबकर, असद पांढरे, साजिद मुजावर, जोहर पांढरे, असीम शेख सह इतरही समाजातील युवकांनी या ठिकाणी येऊन रक्तदान केले. या सामाजिक कार्याबद्दल ग्रामस्थातून कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.